राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम ट्रस्ट येथे महाशिवरात्री निमित्त रुद्राभिषेक व चार प्रहर पूजा मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज भेट या ठिकाणी महाशिवरात्र मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या निमित्ताने काशी विश्वेश्वर मंदिर या ठिकाणी भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये रात्री रुद्राभिषेक चार प्रहर पूजेला विशेष महत्त्व असते. रुद्राभिषेक चार प्रहर पूजा मोठ्या उत्साहात रात्री संपन्न झाली आहे. या पूजेसाठी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त सहभागी झाले होते. या प्रसंगी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांनी या ठिकाणी महाशिवरात्र निमित्ताने भेट देऊन महाशिवरात्रीच्या भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. या पूजेसाठी मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रथम चार प्रहर पूजा संपन्न झाली. त्यानंतर गुरुवर्य मुकुंद गजानन लावर, समर्थ घोटेकर, राघव लावर, सिद्धांत लावर, अतुल लावर आदी गुरूंच्या उपस्थितीमध्ये रुद्राभिषेक चार प्रहर पूजा संपन्न झाली आहे. या प्रसंगी स्वामी जनार्दन प्रतिष्ठान तसेच आश्रमाच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमासाठी सेवा दिली आहे. आलेल्या भाविक भक्तांचे ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय होळकर, उपाध्यक्ष विलास कोते, सचिव अंबादास अंत्रे, विश्वस्त त्र्यंबक पाटील, रामकृष्ण कोकाटे, अनिल जाधव, आशुतोष पानगव्हाणे, सुभाषराव शिंदे, संदीप चव्हाण, अतुल शिंदे, व्यवस्थापक विजय जाधव यांनी आभार मानले. मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांनी महाशिवरात्री निमित्ताने भाविक भक्तांना आशीर्वाद रूपी शुभेच्छा दिल्या आहेत.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज महाशिवरात्री पर्व काळावर सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य असं भक्तनिवास संतनिवासच्या त्या हॉलमध्ये अनेक भाविकांनी लक्ष्मीनारायण स्वरूप जोडपे, शिवपार्वती स्वरूप जोडपे या जोडप्यांनी महाशिवरात्रीच्या पर्वकालावर चार प्रहाराची पूजा केली आणि त्या पूजेचे पौरोहित्य राहत्याचे लाहोर गुरु परिवार यांच्या माध्यमातून या चार प्रहराची पूजा भाविक भक्तांच्या हस्ते रुद्राभिषेक, गणपती पूजन, वरुण पूजन सर्व असे चार प्रहार आणि यथासांग भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न झाली आहे. संपन्न होत असताना आश्रमाचे विश्वस्त अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळ, आणि काही पत्रकार पण सुद्धा होते पूजाला बसलेले. आणि असा हा एक चार प्रहराचा एक भगवत भक्तीचा आनंद, चार प्रहराची पूजा महाशिवरात्रीच्या पर्वकालावर ज्या ज्या भाविकांनी केली आहे त्या सर्वांना धन्यवाद. सर्वांना आश्रमाच्या वतीने शुभेच्छा आणि सर्वांबद्दल सद्भाव व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.